खरं बघायला गेलं ना तर healthy खाणं खूप सोपं आहे. म्हणजे अगदी हे छोटे छोटे पटकन मिनिटात किंवा सेकंदात तयार होणारे पदार्थ असतात, पण ते इतके healthy आणि खायलाही तेवढेच रुचकर आणि चविष्ट लागतात. बऱ्याच अशा वर्किंग लेडीज आहे की त्या म्हणत असतात की अरे सॅलड वगैरे करायसाठी आमच्याकडे कुठे वेळ आहे, तर तुम्ही अशा पद्धतीच्या सॅलड आठवड्याभरासाठी तयार करून ठेवू शकता. अगदी सेकंदात होणारी ही सॅलड चवीला तर खूप छान लागते आणि भरपूर healthy ही सॅलड आहे. एखादा दुसरा ब्रेकफास्ट स्किप करून तुम्ही अशा पद्धतीचा पण ब्रेकफास्ट घेऊ शकता. शनिवार रविवारी तुम्ही हे तयार करून अगदी आठवडाभर तुमच्यासाठी पुरवू शकता किंवा वेगवेगळ्या पद्धतीने हे तुम्ही खाऊ शकता. आणि उन्हाळ्यामध्ये तर अगदी खूप बेस्ट ऑप्शन आहे हे. आता तुम्ही म्हणाल ही काय रेसिपी आहे? रेसिपी नाही, हे तुमच्यासाठी एक बेस्ट ऑप्शन आहे. खरं तर ही माझ्या ब्रेकफास्टसाठी तयार केलेली रेसिपी आहे जी मी तुमच्यासोबत शेअर केलेली. तुम्हाला आवडली तर तुम्ही देखील नक्की लाईक आणि शेअर करा. नमस्कार, Sushma healthy wealthy recipes and सॅलडमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि आज मी माझ्यासाठी तयार केलेली सॅलडची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. बरेचदा काय होते ना, अगदी छोटे छोट्या रेसिपीज असतात पण ते कधी आपल्या म्हणजे लक्षात राहत नाही म्हणा किंवा लक्षात येत नाही, तर तशीच ही रेसिपी आहे. म्हणजे अगदी म्हणाल तर इथे खूप सारे ऑप्शन पण दिलेले आहे या रेसिपीचे, पण तुम्ही अशाही रेसिपी तयार करून healthy राहू शकता किंवा अशा प्रकारच्या healthy रेसिपी तुम्ही बनवू शकता. तर ही रेसिपी म्हणजे एक टिप्स समजा. आपण आपली रेसिपी बघणार आहोत, पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, तसेच बेल आयकॉनला पण क्लिक करा जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन पहिल्यांदा तुम्हाला येतील. रेसिपीला एक लाईक नक्की द्या आणि चला पटकन रेसिपी पाहूया. इथे मी मोड आलेले मूग घेतलेले आहे आणि या मुगाला जे आहे ना ते अगदी छोटी छोटी मोड येऊ द्यायची, खूप अशी मोड नाही येऊ द्यायची. तर त्यासाठी काय आहे ना, तर मी हे दोन वाटी मूग घेतले होते, मी असे घेऊन घेते म्हणजे भिजवून ठेवून देते, म्हणजे पाहिजे तेव्हा आपल्याला अशा वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपीज ट्राय करता येतात. तर हे मूग सकाळी टाकले भिजत, नंतर दिवसभर राहू दिले आणि संध्याकाळी काढून घेतले आणि कापडामध्ये ठेवून दिलेले गुंडाळून, आणि लगेच त्याला दुसऱ्या दिवशी जे आहे ना तर अशा पद्धतीचे मोड येतात. बस जास्त वेळ त्याला मग ठेवायचं नाही. असे मोड आले की नंतर तुम्हाला पाहिजे त्या दिवशी तुम्ही वापरू शकता किंवा ते एखाद्या डब्यामध्ये तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं, त्याच्यामुळे त्याचे जे मोड आहे ते वाढत नाही. तर आता हे जे आहे ना मी हे स्वच्छ धुवून घेतल्यानंतर आणि याला पूर्णपणे कोरडं होऊ द्यायचं. बघा काहीच पाणी नाही आहे, हे पाणी धरून नाही राहायला पाहिजे. आपण जे आज सॅलड बनवतोय त्याच्यासाठी अगदी हे त्याच्यातलं सगळं पाणी निघून जायला पाहिजे. आता हे मोड आलेले मूग मी या बाउलमध्ये काढून घेते आणि हे एक वाटी असे त्याच्यामध्ये हे पाव चमचा मीठ घालून घेते आणि एका वाटीसाठी साधारण एक ते दीड चमचा पोहे खायच्या चमच्याने लिंबू घालून घ्यायचं, म्हणजे लिंबूचा रस टाकायचा. आता आपण हे मिक्स करून घेऊया.
आणि इथे आपली सॅलड जी आहे ती अगदी तयार आहे. म्हणजे तुम्ही बघा किती सोपं आहे healthy खाणं. आता तुम्ही याच्यामध्ये गाजर टाकू शकता, याच्यामध्ये काकडी घालू शकता, टोमॅटो घालू शकता, याच्यामध्ये तुम्ही कांदा घालू शकता, हिरवी मिरची टाकू शकता याच्यामध्ये तुम्ही. एवढंच नाही तर थोडंसं भाजलेल्या जिऱ्याचं पावडर घालू शकता, खूप काही याच्यामध्ये घालू शकता. पण मला ही अशीच सॅलड करायची होती, कारण ही नुसती अशी ही सॅलड इतकी छान लागते. म्हणजे काही गोष्टी इतक्या सोप्या आणि इतक्या healthy असतात ना, आणि अगदी क्षणात तयार होतात, पण आपण बरेचदा कंटाळा करतो. पण इतर वस्तू न घालता त्याच्यामध्ये पण वेळ जात असेल तर तुम्ही अशाही पद्धतीने ही सॅलड तयार करू शकता. अगदी खायला एक नंबर लागते. आणि तुम्हाला सांगायचं राहून गेलं, मी याच्यामध्ये कोथिंबीर टाकलेली. कोथिंबीर फक्त एक सुगंध येतो किंवा दिसायला छान दिसते म्हणून नाही, तर कोथिंबीरीचे सुद्धा भरपूर बेनिफिट्स आहे. म्हणून आपण आपल्या रोजच्या जेवणामध्ये कोथिंबीरीचा वापर म्हणजे प्रत्येक पदार्थामध्ये किंवा भाजीमध्ये तर कोथिंबीर आपल्या असतेच असते, सॅलड काय किंवा भाजी काय. आणि मूग आणि मटकी कशी आहे ना, तुम्ही हे कच्चीही खाऊ शकता. म्हणजे सेम अशीच सॅलड तुम्ही मटकीची पण बनवू शकता. हे दोन्ही अगदी पचायला हलके आहे आणि ते नाही शिजवले तरी कच्चेच खूप छान लागतात. ते तुम्हाला याच्यामध्ये वेगवेगळे ऑप्शन पण सांगितले की हे थोडंसं टाकून तुम्ही इतरही वेगवेगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये कशा ॲड करू शकता. तुम्हाला जसा वेळ असेल तशा पद्धतीने तुम्ही ही सॅलड मॅनेज करू शकता. सो रेसिपीला एकदा ट्राय करा आणि आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.